Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शासकीय तंत्रनिकेतनच्या वतीने 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांकरिता करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबर हे बोलत होते. जीवनात उच्च कोटीचे शिक्षण घेण्यासाठी वेळ आणि चिकाटी आवश्यक असते, पण आजच्या युवा पिढीला कमी शिक्षणात उत्तम ठिकाणच्या मोठ्या पगाराची नोकरी शोधण्यात अधिक रस आहे. पण उत्तम प्रतीचे कौशल्यावर आधारित शिक्षण घेतल्यास आपण देखील नवा उद्योग निर्माण करू शकतो. शिवाय एक उद्योजक म्हणून इतरांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकतो, असे मार्गदर्शन उपस्थित तज्ज्ञांनी यावेळी विद्यार्थ्यांना केलं. यावेळी विद्यार्थी, पालक आणि शासकीय तंत्रनिकेतनचे शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.
ही शाळा असते ना, शाळा ही आपल्या आईसारखी असते आणि कॉलेज हे कॉलेज म्हणजे एक वडिलासारखं, त्यांनी यांना पायावर उभा राहायला शिकवलं आम्हाला. एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. आणि ज्यावेळेला मी या कॉलेजमध्ये आलो त्यावेळेला असं वाटत होतं की या कॉलेजमधून आम्ही बाहेर पडताना खूप मोठी ज्ञानाची शिदोरी घेऊन गेलो. मी इथून मेकॅनिकल जे इंजिनिअरिंग केलं ते अजूनही मी विसरलेलो नाही. त्यावेळचे जे शिक्षणाची जी क्वालिटी आणि त्यावेळचं जे आत्मीयता होती सर्वांची शिकवण्याची आणि शिकण्याची, ती खूपच ग्रेट होती. आणि 81 नंतर मी इथला जनरल सेक्रेटरी होतो. त्यामुळं आमचा रिझल्ट लागायच्या आधीच मला 2-3 ऑफर लेटर्स पण होते, किर्लोस्कर, बजाज वगैरे कंपनीचे. तर मी किर्लोस्कर कंपनीमध्ये ट्रेनिंग इंजिनियर म्हणून जॉईन झालो आणि त्या ट्रेनिंग इंजिनियरचा म्हणजे एक 25 वर्ष मी कंटिन्युअस काम केलं किर्लोस्कर न्यूमॅटिक हडपसर पुणे. आणि तिथं मी यांना व्हाईस प्रेसिडेंट झालो. व्हाईस प्रेसिडेंट झाल्यानंतर म्हटलं आपल्या या ज्ञानाचा उपयोग आपल्याला आपल्या बिझनेससाठी करायला पाहिजे. म्हणून मी आता तुम्हाला आठवत असेल की तुम्ही आता टू व्हीलरचे जेवढे काय वर्कशॉप्स पाहता, टू व्हीलरचे शोरूम असते त्या बॅक साईडला वर्कशॉप्स असतात, तिथं ramps, compressor, pneumatic, hydraulic machinery असतात. त्याचा मी एकमेव सप्लायर आहे होंडा आणि हिरो या कंपनीसाठी. माझी प्रोटेक इंजिनिअरिंग म्हणून कंपनी आहे पुण्यामध्ये. ते सोलापूरमधले हे सगळे कायझन होंडा, चव्हाण ऑटोमोबाईल्स, लक्ष्मी हे सगळे माझे कस्टमर आहेत. असे कस्टमर सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये आहेत. आणि माझी कंपनी ही जवळपास एक 100 एक लोक आहेत माझ्याकडे, चांगला टर्नओव्हर आहे. आणि मला हे जे समाधान मिळतं ते ह्या कॉलेजमधून मी शिकल्यामुळे मिळतं. आता माझी जी एक इंडस्ट्रियलिस्ट म्हणून एक व्यथा आहे आमची, माझी सुनील झाडणे मस्तूल जे आम्ही पुण्याहून आलो की आम्हाला ना चांगले इंजिनियर मिळत नाही. कारण डिप्लोमा ही खरं काळाची गरज आहे. म्हणजे आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की आम्ही जावं तर कुठं जावं, 10वी नंतर 11वी 12वी करावी का पुढं कुठली ब्रँच घ्यावी. इंजिनिअरिंगमधलं हे ज्ञान जे आहे ना ते आपल्या नरेंद्र मोदी जे आहे पंतप्रधान, ते जे म्हणतात स्किल इंडिया, तर डिप्लोमा एक खरोखर स्किल हातामध्ये देणारी संस्था आहे. तर त्या स्किलचा उपयोग तुम्हाला आयुष्यात जाऊन पुढं होतोच. म्हणजे तुम्ही नोकरीमध्ये असा किंवा तुम्ही स्वतःचा व्यवसाय करा, पण जे स्किल तुमच्या हातामध्ये राहतं ते कायमस्वरूपी राहतं. कारण ITIमधले जे असतात ते ITIमध्ये वर्कर लेवलपर्यंत थिंकिंग असतं. इंजिनियर्स असतात ते म्हणजे BE झालेले, ME झालेले, ते हाताने काम करू शकत नाही. डिप्लोमा ही एकमेव कॅटेगरी आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे इंजिनिअरिंगचं ज्ञान आहे, शिवाय ऑफिसर बनता येतं. कारण माझंच उदाहरण डिप्लोमावरून व्हाईस प्रेसिडेंट या मोठ्या पोझिशनपर्यंत काम करू शकलो, नंतर स्वतःचा बिझनेस करू शकलो. तर मला या सर्वांना म्हणजे तुम्हाला सर्वांना सांगायचं की तुम्ही डिप्लोमामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुमच्या मनात जर शंका असतील तर त्या दूर करून तुम्ही
या कॉलेजचा विद्यार्थी म्हणून सांगायचं झालं तर या कॉलेजने खूप काही शिकवलंय, म्हणून आज मी आपल्यासमोर आहे. ME civil structure झालोय. सध्याला जर पाहिलं तर 4 गोष्टींचा भाग सांभाळतोय. शिक्षक आहे, कन्सल्टंट आहे आणि त्याचबरोबर विवेकानंद केंद्राचा कार्यकर्ता आहे, एक योगा टीचर आहे. ह्या सगळ्या मागे जर प्रेरणा जर म्हटलं, शाळेनंतर जे काही कॉलेज जीवनामध्ये मार्गदर्शन मिळतं, या कॉलेजमधनं खूप काही मिळवलं आणि इथनं जे काही इनपुट्स काय म्हणूया की बेसिक ज्या गोष्टी आहेत इंजिनिअरिंगचे स्किल्स आहेत, म्हणजे डिप्लोमा नंतर जे सोपे जातात इंजिनिअरिंग करायला आणि डिप्लोमा नंतर जे एक छान आपल्याला सर्व गोष्टींची माहिती व्यवस्थित होती, प्रॅक्टिकल्स जे चांगल्या प्रकारे घेतले जातात, तिथे लॅब्स अप्रतिम आहेत. मला सांगायला आवडेल की सिव्हिल डिपार्टमेंटचे जे आता HOD आहेत ते माझे क्लासमेटच आहेत, सोमनाथ सर. तर एकंदरीत जर पाहिलं तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण उहापोह केला तर लक्षात येईल की डिप्लोमाची काळाची गरज आहे. ज्या पद्धतीने भारत आज इन्फ्रामध्ये डेव्हलप होऊ लागलेलं आहे, त्यातल्या त्यात सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांचमध्ये जर आपण पाहिलं सगळेच ब्रांच रिक्वायर्ड आहेत, पण जी काही इन्फ्रा चालू आहे आपण पाहतो की 2 किलोमीटर रोड आधी बनायचे दिवसाला, आज 28 किलोमीटर रोड बनत आहेत दिवसाला. आणि ज्या म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रगती चालू आहे त्या दृष्टिकोनातून इंजिनियरची रिक्वायरमेंट ही काळाची गरज आहे. त्यामुळं सगळ्यांनी मला वाटतं की ह्या क्षेत्राकडे वळावं. इंजिनिअरिंगची खूप गरज आहे. डिप्लोमा झाल्यानंतर सुद्धा खूप तुम्हाला ओपनिंग्स आहेत, त्याचबरोबर पुढे शिक्षणाचे ओपनिंग्स आहेत, शिक्षण घ्यावं पुढचे, आणि ते प्रेरित आम्हाला इथल्या शिक्षकांनीच केलं. त्यामुळं एक खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. परत मी वाटतं मी इथे तिसऱ्यांदा येतोय, बऱ्याच वेळा गेस्ट लेक्चरर म्हणून पण येतोय, मागे एक फंक्शनलाही आलोय आणि आता इथं विद्यार्थ्यांसमोर जेव्हा मार्गदर्शन करतोय तेव्हा खूप छान वाटतं की आम्ही जेव्हा इथे आलो होतो, मी 1990ला इथे मी ॲडमिशन घेतली होती, 1990 साली आणि 93 साली पासआउट होऊन इथून मग इंजिनिअरिंगसाठी पुढे गेलो. एकंदरीत इंजिनिअरिंगचा हा जो काही शिक्षणाचा भाग आहे हा एक प्रत्येकामध्ये असणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. कारण जेव्हा आपण हे क्षेत्र निवडतो.